नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला मोतीचूरचे लाडूची रेसिपी दाखवणार आहे. तर चला बघूया साहित्य. मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. मी हे बाउलमध्ये टाकून घेते. आता थोडं थोडं पाणी टाकून बेसन पीठ व्यवस्थित भिजून घ्यायचं आहे. मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, पण मी थोडं थोडं पाणी ॲड करते. या प्रकारे मी पातळ भिजून घेतलेलं आहे, बघू शकता. मी कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला आधी बुंदी करून घ्यायची आहे. बघा मैत्रिणींनो, मी ही कॅरी बॅग घेतलेली आहे, त्यात मी हे पीठ ओतून घेणार आहे. एकदम बुंदी पाडायला एकदम सोपं पडतं आपल्याला. असं पूर्ण पीठ मी ओतून घेत आहे. पूर्ण पिशवी मी भरून घेतली आहे बघा पिठाने. आता व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे पॅक एकदम. जो पिशवीचा कोना असतो त्याच्याने आपल्याला एकदम बारीक असं छिद्र पाडून घ्यायचं आहे बघा, एकदम बारीक. आणि आता मी बुंदी पाडते. हे बघा मैत्रिणींनो, किती छान बुंदी पडते, काहीच कष्ट नाही लागत. हे बघा मैत्रिणींनो, किती छान बुंदी पडते आपली. बघा आपली बुंदी तयार व्हायला चाललेली आहे. 2 मिनटं मी देते अजून. बघा आपली बुंदी तयार झालेली आहे. आता मी काढून घेते. या प्रकारे अशी काढून घ्यायची आहे आणि या झाऱ्यावर अशी व्यवस्थित नितरून घ्यायची आहे. हे बघा बुंदी किती छान झाली आहे. आता मी सगळी बुंदी काढून घेते. हे बघा मैत्रिणींनो, किती सोपी आहे रेसिपी. हे बघा, आणि बुंदी पाडायची बी किती सोपी पद्धत आहे, बघू शकता तुम्ही. आता मी सगळी बुंदी करून घेते मैत्रिणींनो, मग तुम्हाला मी दाखवते. सगळी बुंदी करून झालेली आहे मैत्रिणींनो. आता ही बुंदी आपल्याला एकदम गार करून घ्यायची आहे. आता जेवढी वाटी मी पीठ घेतलं होतं तेवढीच वाटी मी पाणी घेते मैत्रिणींनो, आणि ते मी एका कढईत टाकून हे चांगलं आपल्याला तापू द्यायचं आहे. ह्या वाटीने एक वाटी पीठ घेतलं होतं, तर मी आता निम्मी वाटी साखर घेत आहे आणि हे आपल्याला पाण्यात ओतून घ्यायचं आहे. ही जी साखर आहे मी पाण्यात ओतून घेते. आपल्याला एक तारीख पाक करून घ्यायचा आहे. अगदी थोडासा मी बुंदीचा कलर टाकून घेत आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला हलवत राहायचं आहे. एक तारी पाक करून घ्यायचा आहे. एक तारी पाक तयार झाला आहे मैत्रिणींनो आपला. आता मी यात ही जी बुंदी होती गारून गेलेली बुंदी आपली, ती मी टाकून घेते आता.
आता आपल्याला हे पाणी असं जिरेपर्यंत त्या आपल्याला गॅसवरच हलवत राहायचं आहे. पूर्ण पाणी या बुंदीमध्ये आटलं पाहिजे, तोपर्यंत मी व्यवस्थित हलवून घेणार आहे. बघा मैत्रिणींनो, सगळं पाणी आपलं आटलं आहे. आता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे मोतीचूरच्या लाडूचं. आता आपण एका भांड्यात काढून घेते. मैत्रिणींनो, आपण एका परातीत मी काढून घेतलेलं आहे हे बॅटर. एक चमचा मी गावरानी तूप टाकून घेते आणि हे आपल्याला आता हलवून सनी आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचे. आता मग लाडू वाळायला घ्यायचे. तुम्ही यात ते दुसरं काही काजू बदाम वगैरे तुमच्या हिशोबाने ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. मी काजू टाकत आहे मैत्रिणींनो, काजू क्रश करून घेतलेले आहेत मी आणि ते यात मिक्स करत आहे. तुम्ही यामध्ये मगज पण टाकू शकतात, बदाम पण टाकू शकतात. बघा मैत्रिणींनो, पीठ आपलं छान गार झालेलं आहे. आता मी लाडू वाळून घेते. हे लाडू करायला खूप सोपे आहे मैत्रिणींनो, तर नक्की करून बघा, खूप छान होतात घरच्या घरी. बघा या प्रकारे मी सगळे लाडू करून घेते. हे बघा मैत्रिणींनो, सगळे लाडू रेडी झालेले आहेत. हे बघा मैत्रिणींनो, आपले लाडू रेडी झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा मोतीचूरच्या लाडूची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.